गुड मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. मी भक्ती. आज आहे धनत्रयोदशी. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. पहाटे चारला अलाराम वाजला आणि खूप कामं असतात ना आपल्या बायकांना, त्यामुळे लवकर उठायचं होतं मला. रात्रीच मी नियोजन केलं होतं की आपल्याला पहाटे उठून काय काय करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर येऊन एक पूर्ण नजर टाकली आजूबाजूला. शांत असं वातावरण होतं आणि पक्ष्यांचा चिवचिवाट सुरुवात होत होती, कारण सगळ्यात अगोदर उजडणार आहे हे त्यांना समजतं. ताजं शेण घेऊन आले आणि लगेच मी सडा टाकायला सुरुवात केली, कारण उजडायच्या अगोदर मला दिवा, अगरबत्ती, सगळं सडा रांगोळी करायची होती आणि मला खरंच खूप आवडतं. आत्ताच करते असं नाही, पहिल्यापासूनच मी करते. आणि जर तुम्ही मला पहिल्यापासून पाहत असाल तर प्रत्येक सणावाराला सडा रांगोळी तर असतेच दररोज, पण शेणाचा सडा हे दिवाळीमध्ये दररोज. जे पहिल्यापासून आहेत सबस्क्रायबर त्यांना माहिती आहे की मी पहिल्यापासूनच दिवाळी कशी साजरी करते. आणि मग इथं दिवे हे सगळं लावून घेतलं आणि मला स्वतःलाच खरंच इतकं छान वाटत होतं ना, हे वातावरण सकाळ सकाळचं ना खरंच खूप भारी. आणि त्यातून गावातलं रानातलं घर, मग तर काही विचारूच नका. किल्ल्यावरतीही दिवे ते लावून घेतले मी आणि आपलं घर असं सजलेलं दिसत होतं पहाटेच्या टायमिंगला. त्यानंतर लगेच लाडू उठून बाहेर आला.
लाडू उठला. हाय, गुड मॉर्निंग लाडू. फू बघ किती लागलेत फू, बघितलं का? परत चू चू येतेत शेंगा खायला. तुझा व्हिडिओ कडू का करते बघ. ए कुकू, हाय कल. लाडू दादा म्हणते कुकूच्या व्हिडिओ कल म्हण. टाया, Good morning.
Taya. Good morning, Cuckoo.
<laughs> Good morning Kuku. Good morning Kuku.
Good morning, Cuckoo.
माझे कुकू,
My Cuckoo.
ही माझे कुकू. <laughs> सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे Dhanteras आणि पहाटे पाचला उठून मी स सगळं साफसफाई करून सडा ते मारून घेतलाय शेणानी. लाडू आत्ता उठलाय, दादू तर अजून उठलाच नाही.
मी स्वतःचं आवरलं आणि मग मी रांगोळी काढायला घेतली. तर सगळ्या चौकटीमध्ये छान अशी रांगोळी काढायला सुरुवात केली, कलर भरून घेतला. सकाळी सकाळी ना सडा, रांगोळी, दिवा खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि त्यानंतर हे बघा, आपल्या तिन्ही दरवाजावरती मी छान अशी रांगोळी काढून घेतली. आणि त्यानंतर आले मी किल्ल्याला रांगोळी काढण्यासाठी, तेही मी पाच बोटांनी काढत होती. पावसामुळं जे आपण रांगोळीचा कलर वापरला होता किल्ल्याला, तर ते थोडासा कमी झालाय, पण हळीव टाकलंय, हळीव उगवायला लागलंय. तर आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत चांगला हिरवागार आपला किल्ला दिसेल.
आता सध्या दिसत नाही आहे हळी उगवलेलं, पण बारीक त्याला मोड आलेले आहेत. आणि त्यानंतर लगेच मी कलर भरायला सुद्धा घेतलं. हे पाच बोटाची रांगोळी ना मी मुद्दामून काढते, म्हणजे मोठी मोठी आणि स्पष्ट कलर भरता येतो आपणाला आणि हे काम ना लवकर उरकतं सुद्धा. तर पहिलेही मी अशाच पद्धतीने रांगोळी काढायची आणि मला पाच बोटाची रांगोळी काढायला खरंच खूप आवडतं. तेवढं जमत नाही पण मी प्रयत्न करते. सकाळी लवकर उठल्यामुळं सगळे कामं माझे टायमिंगला झाले, मी जसं ठरवलं होतं त्या पद्धतीनं. तर मी किल्ल्याच्या भोवती छान अशी रांगोळी काढली, चला दाखवते. हे बघा, किल्ल्याला मी अशी रांगोळी काढलेली आहे, तुळशी वृंदावन. ननंदबाईंनी शेण आणून ठेवलंय, गवळणी पण बनवायच्या आहेत. तर आज गवळणीचा पहिला दिवस असणार आहे आपला. पक्षी किती छान आरडतोय ना, खूप भारी वाटते गावाकडे. तर दारातली सुद्धा माझी रांगोळी कंप्लीट झाली आहे बघा. ट्रॅक्टरवर उठला, ओके ओके.
<laughs>
ताजं शेण दिलं ननंदबाईने आणून, मग मी इथं गवळणी बनवायला सुरुवात केली. तर त्यांना विचारत होते की मी गवळणी कशी बनवू, जर त्या वर्षी त्याच बनवतात, मीही थोडीफार मदत करते पण लक्षात राहत नाही ना म्हणून विचारत होते. कारण माझ्या माहेरी आहे ते वेगळे पांडव बनवतात, गवळणी बनवतच नाही आहेत. आणि इकडं माझ्या सासरे गवळणी बनवतात, मग म्हणून मी थोडीशी कन्फ्यूज होते. पांडव तर मला खूप चांगले बनवायला येतात, जे मी लहानपणापासूनच बनवायचे. तर ननंदबाई जशा सांगतील त्या पद्धतीनं मी इथं गवळणी बनवत आहे. हे बघा, एकच गवळण असते असं ननंदबाईने सांगितलं पहिल्या दिवशी, एकच असते आणि तिला पाच पिल्ले करायचं, म्हणजे तिचे पाच लेकरं. तर आता एक गवळण झाली आहे माझी. चला आपण आता पाच पिल्ले करून घेते मी ह्या गवळणीचे. आणि लाडू बघा ना कसं लक्ष देऊन बघत होता की आई काय आज बनवत आहे, मला बनवू देत नाही, हाच तो त्याच्या डोक्यात विचार होता. गवळणी बनवून झाल्यानंतर पिल्ले बनवले आणि गवळणीच्या डोक्यावरती ना टोपलं बनवून ठेवायचं असते असं सांगितलं नंदबाईनं. मग ते टोपलं पण बनवून मी गवळणीच्या डोक्यावरती ठेवत आहे.
गवळणी बनवून झाल्यानंतर इथं मी ही बळीराजा, तर याला हनुमाकोया पण म्हणतात मराठवाड्यामध्ये. आता खरं काय म्हणतात हे प्रत्येक भागामध्ये वेगळं वेगळं नाव असू शकतं. तर तेही मी बनवून घेतलं. त्याला हात पाय नाक डोळे सगळं बनवून घेतलं. आणि समर्थाला तेच खूप आश्चर्य वाटत होतं की आई इथं याला हात पाय सगळं व्यवस्थित बनवत होती. डोळेसुद्धा बनवले, पण ते मी फक्त शेणच वापरलंय, त्यामुळं ते सगळं हिरवं दिसतंय, त्यामुळं ते लक्षात येत नाही की थोडंसं वेगळं कलर वापरला असतं ना मग पटकन लक्षात आलं असतं. मग लगेच मी हातासारखी रांगोळी काढून घेतली. आणि कसं हातासारखं काम केलं ना खूप सोपं जातं, बरोबर की नाही. आणि लगेच रांगोळी कलर म्हणजे एकदा दिवा अगरबत्ती केली, कलरसुद्धा सगळा भरून घेतला, नैवेद्य दाखवला, हळदी कुंकू लावून पूजासुद्धा करून घेणार आहे मी गवळणीची.
नणंदबाईंनी मला लगेच फुलं काढून दिले आणि त्यांनीही घरातली देवपूजा आणि तुळशीचं पूजा, पाणी, अगरबत्ती, प्रसाद ठेवून घेतला आणि मग मलाही लगेच फुलं दिली. मग मीही गवळणीला स व्यवस्थित फुलं ते लावून घेतले, हळदी कुंकू लावून घेतलं पिल्ल्यांना, बळीराजा, गवळणी सगळ्याला. आणि खरंच हे पारंपरिक सण अगदी चार पाच दिवसच असतं दिवाळीमध्ये, पण खूप भारी प्रसन्न वाटतं आणि दारामध्ये ना खरंच शोभा वाढते घराची. दिवाळी किल्ला, गवळणी मला तर खरंच खूप आवडतं. तुम्हीही दिवाळी किल्ला बनवलाय का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझी पूजा करून या ठिकाणी झाली आहे. तर आणखीन स्वयंपाक बनवला नव्हता म्हणून साखरेचाच नैवेद्य दाखवलेला आहे. स्वयंपाक बनवल्यानंतर मग नैवेद्य मी त्याला दाखवेन.
आईचं काय खायचं ताकद
शाकट खायचे तुला? खा. किल्ल्याची छान अशी रांगोळी ते झाले. त्यानंतर गवळणी बनवल्या. तर अशा असतात आमच्याकडे गवळणी.
आणि ताकद खायला.
आपली रांगोळी सुधीच इतकं छान वाटतंय ना, दारात सडा रांगोळी. पाचला उठून माझी सगळी कामं आता कंप्लीट. काय झालंय काय झालंय?
ननंदबाईंनी देवपूजा केली होती, मग मी छान अशा हातासारखे लगेच रांगोळी काढून घेतली. तर कशी वाटते आजची देवपूजा आणि रांगोळी? त्यानंतर लगेच बघा मी स्वयंपाकाला लागले.
ग्रेव्हीमध्ये बनवते फ्लावरची भाजी. फ्लावर इथं शिजवून घेतलंय.